आदिवासी दिन हा मोठ्या जल्लोषाने साजरा होत आहे आणि आज आपण पनवेल तालुका ठाकूर समाज संघटना समाजाच्या वतीनं पनवेल तालुका महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ रॅलीचा प्रारंभ होत आहे. या रॅलीसाठी उपस्थित असलेले पनवेल तालुक्याचे एक विद्यमान आमदार आणि हॅट्रिकची चान्स ही पूर्ण झालेली आहे असे सर्वांचे लाडके आमदार आदरणीय प्रशांतजी ठाकूर साहेब, त्याच पद्धत त्याच पद्धतीने सर्व आदिवासी समाजाचे राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे विशेष करून माळवेना ग्रामपंचायतीचे थेट सरपंच आदरणीय सीतारामजी चौधरी साहेब, तसेच जिल्हा परिषद सदस्य आदरणीय मारुती भस्मा साहेब आणि सर्व आजी माजी राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांचं मी पुन्हा एकदा जागतिक आदिवासी दिनाच्या वतीनं सहर्ष स्वागत करत आहे, सहर्ष स्वागत करत आहे.
संघटना या संघटनेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या आपल्या या यात्रेच्या आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला अभिवादन करण्याच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी सरपंच सीताराम चौधरी, इथं उपस्थित माजी सदस्य मारुती भस्मा, इथं उपस्थित असणारे सर्व ग्रामपंचायतींचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, आजी माजी सरपंच, आजी माजी उपसरपंच, आजी माजी सदस्य, उपस्थित असणारे सर्व समाजातील तरुण कार्यकर्ते, सर्व उपस्थित असणाऱ्या महिला भगिनी, उपस्थित सर्व सहकारी भगिनी आणि बंधू, हे सगळ्यात आधी माझ्या परिवाराच्या वतीनं आणि पनवेल तालुक्यातल्या सर्व नागरिकांच्या वतीनं आजच्या जागतिक आदिवासी दिनाच्या तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि या दिनाच्या निमित्तानं तुम्ही सगळ्यांनी मिळून या पावसात देखील जल्लोषामध्ये जी मिरवणूक काढलेली आहे त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आदिवासी समाज हा तसा अतिशय काटक आहे आणि मेहनतीला कुठेही कमी पडणारा नाही आणि जल, जंगल, जमीन या सगळ्याचं संरक्षण ही आपली जबाबदारी मानून काम करणारा असा आपला हा आदिवासी समाज. म्हणून आदिवासी समाजाच्या सगळ्या गरजा लक्षात घेऊन काम करत राहिलं पाहिजे अशी प्रेरणा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आम्हा सर्व आमदारांना, खासदारांना दिलेली आहे. आणि त्यानुसार हुतात्मा नाग्या कातकरी जे आपल्या समाजाचं वैभव आहे त्यांचे आणि याच आदिवासी समाजाच्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये आम्हाला सहभागी होण्याचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आदेश आहेत. आणि त्यामुळे हा जो आपल्या देशाचा मूळ निवासी आहे त्या मूळ निवासीला त्याचे हक्क सातत्याने मिळत राहिले पाहिजेत, यासाठी आपण सातत्यानं या ठिकाणी सरकारला वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या योजना आणताना पाहिलेला आहे. आज समाजाचे तरुण मोठ्या प्रमाणात शिक्षण घेत आहेत, मोठ्या प्रमाणात पुढे जात आहेत. त्या तरुणांना शिक्षण देण्यासाठी कुठली अडचण येता कामा नये याच्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी हॉस्टेलची निर्मिती होते, वेगळ्या या ठिकाणी शिक्षणाच्या सुविधा आपल्याला मिळत राहायला पाहिजे, याच्यासाठी सुद्धा पुढाकार घेणं एक आपल्या आमदार सहकारी या नात्यानं मी स्वतः माझी जबाबदारी समजतो. आणि म्हणून वाघजी, तुमच्या बरोबरचे सगळे तरुण सहकारी यांना मी मनापासून शुभेच्छा देतो, तुमचं खरोखर अभिनंदन करतो की एक चांगला कार्यक्रम तुम्ही सगळ्यांनी मिळून आयोजित केलेला आहे. आणि हे जे आपले महापुरुष आहेत, समाजाचे सगळे वैभव आहे, या सगळ्या महापुरुषांना आपण सतत स्मरत राहिलं पाहिजे. आपल्या या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे, बिरसा मुंडाजी असू देत, हुतात्मा नाग्या कातकरी असू दे किंवा याच्यासारखे अनेक आपल्या या समाजातले जे या देशाच्या क्रांतीच्या लढ्यामध्ये सहभागी झाले. छत्रपती शिवाजी महाराजांना आपण देशाचं आराध्य दैवत म्हणतो. का म्हणतो? स्वातंत्र्याची ज्योत त्यांनी आमच्या मनामध्ये लढवली, त्यांनी आम्हाला स्वाभिमान शिकवला. त्या स्वाभिमानानं आमचा हा डोंगरदरातला आदिवासी समाज हा काम करतोय. निश्चितपणानं आपल्या समाजाला पुढे जाण्याच्या दृष्टिकोनातून प्रेरणा मिळत राहावी यासाठी समाजातल्या ज्यांनी चांगलं काम केलंय त्यांचा सुद्धा आजच्या दिवशी सन्मान झाला पाहिजे. त्या सर्वांचं या निमित्तानं मनापासून अभिनंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा देत असताना आदिवासी समाजातल्या तरुणांसाठी वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन ते तुम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये देखील करत राहावं. आम्ही सर्वजण तुमच्या सोबत सातत्यानं राहू याची ग्वाही या निमित्तानं तुम्हा सर्वांना देतो. आपल्या परिसरातले जे जे आदिवासी लोकप्रतिनिधी आहेत, मग ते जिल्हा परिषद सदस्य असो, पंचायत समिती सदस्य असो, ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य असो, या सगळ्यांच्या माध्यमातून आपापल्या गावांचा विकास झाला पाहिजे याच्यासाठी आपण सगळ्यांनी कधी हाक मारावी. आमदार या नात्यानं मी असेल, आमचे भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी आपल्या सोबत सातत्यानं राहू याची ग्वाही या निमित्तानं देतो. आणि या ठिकाणी आपण बोलावून सन्मान केला, आपल्या मनापासून आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
मी या ठिकाणी माझ्या समाजाच्या वतीनं आमदार साहेबांना विनंती करतो की हा समाज हा जंगल डोंगर दऱ्याखोऱ्यात राहतो आणि या समाजाला मूळ प्रवाहामध्ये येण्याकरिता आपल्या माध्यमातून या पनवेल नगरीमध्ये जर आपल्याला त्या ठिकाणी आमचे समाजाचे दैवत क्रांती सूर्य आप्पा भगवान बिरसा मुंडा यांचं स्मारक म्हणून त्या ठिकाणी आदिवासी भवन झालं तर खूप बरं होईल. यासाठी मी आमदार साहेब, मी माझ्या समाजाच्या वतीने आपणास विनंती करतो आणि तुम्ही त्या गोष्टीला शंभर टक्के फॉलोअप करणार याची मला खात्री आहे.
हे भाषणानंतर परत बोलणं योग्य नाही, पण आपली मागणी अतिशय योग्य आहे. लवकरात लवकर या कामाच्या दृष्टिकोनातून महापालिकेला आपण सांगू आणि लवकरात लवकर या कामाला कशी सुरुवात होईल हे देखील आपण पाहूया. आपल्या सर्वांच्या मागणीचा निश्चितपणानं स्वीकार करू. तुम्ही पनवेल महापालिका आयुक्तांच्या नावाने असंच पत्र बनवा आणि त्यामध्ये आयुक्तांच्या बरोबर मी तुमची आयुक्तांची तुमच्या बरोबर मी स्वतः भेट घेतो आणि लवकरात लवकर या कामाला कसा शुभारंभ होईल यासाठी आपण पाठपुरावा करू.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.